तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज फायनली सुट्टी घेतली. आल्यापासून काय आहे, दन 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 काम चालू आहे नुसतं. तर आपलं लाईटीचं बी खाचून वगैरे सगळं काम झालं. आज प्लास्टर घ्यायचं होतं, पण माणसांना बी जीव असतो ना, काही जरी झालं तरी. तर आपलं फायनली चांगला स्लॅब निघाला, काही टेन्शन नाही. सिमेंट बऱ्यापैकी आपण वापरल्यामुळे त्याला काय एवढं भ्यायचं नाही. काय जण म्हणत होते की एकवीस दिवस ठेवायला पाहिजे, पण पुण्यामध्ये दहा दिवसातच खोलते ते. आपलं पंधरा दिवस ठेवलंय. आणि पुण्याचा मिस्त्री असल्यामुळे स्वतः मिस्त्रीच म्हणला काय होत नाही. आणि थोडंसं एक वेगळाच प्रॉब्लेम होता जरा, ते तर नाही सांगू शकत. तर झालंय आपल्याला सगळं रायटिंगचं काम. हा बघा, आता काय आज सुट्टी घेतली, मग आता दाबून पाणी मारतो तीन चार वेळेस. आणि व्हिडिओ बी नाही, आज कॉमेडी व्हिडिओ बी काढतो, म्हणजे टेन्शन नाही. बॉटम ठेवला आहे आपण, ह्याच्यावर लोड असतो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, त्याच्यामुळे आपण हे ठेवलेलं आहे. आणि हे बघा, हे आपला हॉल आहे. तर चला पाणी मारतो. आज काय नाही, काम बंद आहे. लय सोळा लेबर आहे बघा, काम लय जोरात आहे, पण त्यांना बी जीव आहे, सुट्टी लागती हे ते व्याजारे. आपण आठ दिवसात ना एक दिवस सुट्टी घेतोच की, मग त्यांनी आज सुट्टी मारली. मग आज पाणीच मारायला मिळाना झालं, त्यामुळे नका मारू, काम करायचं आहे. त्यामुळे आता एवढं झालंय आपलं. आणि आबाळ उघडले, पावसाचं लय टेन्शन आहे. एकदा बाहेरचं प्लास्टर झालं की आतलं कामं चालते ते. आता आज ही सुट्टी मारली तरी व्याह वाटतं, पण पाऊस आज बावीस तारीख आहे, चोवीस, ओ शिट, दोनच दिवस राहिले आता अजून पावसाचा राडा डोक्याला ताप आहे. आज जर सुट्टी मारत नव्हती तर परत टेन्शन नव्हतं. चोवीस तारखेपासून पाऊस चालू आहे वाटतं. तरी बी बाहेरचा आता हो का, ही साईड एक झाली आहे आणि ही इथपर्यंत झाली आहे बघा, इथपर्यंत, इथून हे इथपर्यंत असं प्लास्टर झालेलं आहे. आणि राहिले काय आपलं ही टोपी आणि हे आणि हे. आता काय टेन्शन नाही, पण आ- जरी पाऊस आला तर आतलं घेता येते का, तर आतमध्ये आपलं लाईटिंगचं काम झालेलं, प्लास्टरचा काय विषय नाही. मग उघडल्यावर बाहेरचं करते ते. तर चला आता पाणी मारतात तबाके. खरं तर भावानं स्वप्नात पण विचार केला नव्हता बरं का, पण मी फील्ड बदलली. मी म्हणलं ह्या फील्डमध्ये नाही तर ह्या फील्डमध्ये, ह्या क्षेत्रात नाही तर ह्या क्षेत्रात आपण काही ना काही म्हणजे धडपड करत राहिलो. म्हणजे पहिल्यांदा मी I T I केला नाही, पहिला I T आयच्या आधी कंपनीत जाऊन बघितलं, माहीत नसतं ना कसं असतं काय. परत कंपनीतनं मी काय केलं, अं, सगळी म्हणले I T I कर, I T I केल्यावर जरा चांगला जॉब मिळतो, म्हणजे कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करायला मिळायचं नाही. पण परत I T I केला, पण काय काही ठिकाणी आता तर तुम्हाला I T आयवाल्यालाच कॉन्ट्रॅक्टमध्ये घ्यायला लागली. आणि भरपूर अशा आपण गव्हर्नमेंटच्या परीक्षा बी दिल्या बरं का. पण कसं असतं माहिती आहे का, माणसाचं यश हे कशात आहे जरा बघायला बी वेळ लागतो. काय जणाला यश मिळतं, पण आपण मग फायनली मग ह्या सोशल मीडियावर घुसलो आणि फायनली आपलं त्याच्यामध्ये यश मिळालं. आणि कधी स्वप्नात बी विचार नव्हता केला की आपण एवढा मोठा बंगला बांधू, पंधरा सतराशे स्क्वेअर फुटाचा स्वप्नात विचार केला नव्हता. आणि तुमच्यामुळे लय सिद्ध झालाय. तुम्ही सपोर्ट केला, व्हिडिओ बघितले, like comment share, thank you so much. असंच प्रेम राहू द्या.
आणि पुढं चालून तर अजून भविष्यकाळ आपला राहीलच, का तर आपण एवढ्यावर थांबणार नाहीये. अजून पुढं काही बरीचशी स्वप्न आहेत, बरंचसं टार्गेट आहे, ते आता राहीलच. फक्त तुमची साथ राहू द्या. तर चला पाणी मारून घेतो. पाणी आता कसं आहे, बोलण्याच्या राड्यात खाली पाणी लय सांडायला लागले. लेकरं खाली बसले, ते आता थोड्या वेळ जातो लेकरांकडे पाणी मारल्यावर. चिव्या कधी होतंय आपलं घर? आ कशाने वाटते? हे बघा काय चाललंय काम सांगतो तुम्हाला. हे बघा आपल्या रूम मध्ये घाण किती निघते, एवढी घाण निघायला लागली. ह्या रूम मध्ये काय नाहीये, ह्या रूम मध्ये मी आवडले, पण ह्या रूम मध्ये लय घाण आहे. आणि इकडं ह्या बघा आधी सगळं वडून घेतो. खेळा इथं बघा, वरी जाऊ नको, वरी गेलं इकडं. हा बसा खाली खेळा, वरी जायचं नाही. हा काय कोणाला पॅन्ट? पॅन्ट नाही ते बाळा, हे बैल पोळ्याचं सामान आहे. काय घ्यायचं काय? तर मित्रांनो काय करालीस?
शाळेत जायची.
शाडी घालती बघा मिठी. बाळा परी चो, तू अजून लहान आहे, ते गोगल दे सासूबाईला.
आम्हाला
तुला सासूबाई व्हायचंय?
अगे हुशार झाली.
अरे देवा, तुला बोला येतं का नीट अजून? आणि सासूबाई व्हायचंय.
मला येत रील्स मध्ये कशी बोलती,
अरे ते का कसं बोलते, अडकत अडकत बोलती.
मार्कतच सासूबाई दाखवायच्या.
अरे पण सासू बारीक असते का मोठी असते ना सासू? काय म्हणायचं तुला?
हा सासू
काय म्हणायचं? सासू म्हणायचं. <laughs> अगं माय. मित्रांनो व्हिडिओ घ्यायला लागलोय आणि परीला सासूचं कॅरेक्टरचं चालू आहे, पण हे का हा मधातच ह्यांची मिठी चालू आहे साडीसाठी भांडण.
त्याच्याबद्दल साडीसाठी ना गॉगलसाठी.
हो आता बघा साडी आहे की पण गॉगल नाही की दोन आणलेलं, साड्या दोन आणल्या. चो ए बाबा दे आम्हाला व्हिडिओ बनवून दे. हा आठ दिवस झालं बाळा, अजून लोकांना एक व्हिडिओ आपण दिला नाही. हा अय बाब्या ओ कसं घालतंय काय का? थांब एक फोटो काढू, थांब. इकडे बघ बरं तू, दी ती गॉगल परीला सासूचा व्हिडिओ बनवायचा आहे. आ
माझे पडले.
तुझा आहे सा गॉगल. आणि आता परीला काय घालू मी?
हा पहिला गागल घालायचे, गागल घाल
परीला काय घालू? ती गॉगल दे, आम्ही तुझ्यासाठी थांबलो. ती व्हिडिओ बनवायचं नाही का सासू तुझं? हा
पप्पा
हा
आतापर्यंत व्हिडिओ झाला असता.
अरे दे की बाळा.
माझे
अरे बा तू अजून थोडं बोलायला लागला का नाही मग तुझा घेतो व्हिडिओ, आता नाही तुझा घेत. हा घ्या.
का
अरे बाळा तू अजून तुला बोलायला येतं का नीट?
<laughs> बघ तू काय म्हणली मला कळलं नाही, आणि तुझा व्हिडिओ कसा घेऊ? बघ तुला काय बनायचं, सासू बनायचं का सून बनायचं? आ सून बनायचं? अरे बाळा तुला सून कसं बनवू, तुला बोला येत नाही अजून. तो ती मम्मी झोपायला लागली आता तुम्ही व्हिडिओ गॉगल द्यायना. बाळा दे दे परीला गॉगल दे, आपण सासू सा तुला परत नंतर मी सून बनवतो.
किती उद्या नवीन नवीन
हा गॉगल उद्या आणू मग नवीन, दिस परीला दे.
जुना चुड्या चुड्या जुना ती मला तुला नेऊ दे मला
जुना आहे ती जुना. काय खरं नाही गड्या, ऐका ना चिव. अगं बाळा व्हिडिओ बनवायचा नाही का? नाही नको, तुझा बनवायचा का? बघा तुझा बनवायचा म्हणले का? हो तुला येतं का बोलायला? येतंय? हा मन बरं सासूबाई. हा तू सासू बनणार आहे ना? सुनबाई एक ग्लास पाणी आण ग, एक चहा कर ग. असा व्हिडिओ घ्यायचा का मग तुझा? असं संध्याकाळ होईना आपल्याला व्हिडिओ घ्यायला. दीदी कशी असते बघा. अगं बाये तुझा व्हिडिओ घेऊ परत, आता नको माग लागू. काय खरं नाही, परीपेक्षा जास्त ऍडव्हान्स आहे चिव व्हिडिओला. आव
दीदी आलं
दे दे चल. ए प्रगती उठ, ए ऐक, हे गॉगल राहू दे राहू दे, बिगर गॉगलची सासू बनू. चला ही काय गॉगल देत नाही म्हणतंय माझा व्हिडिओ घे म्हणतंय.
ए पप्पा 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 कपडे
काय आ पप्पाड कपडा <laughs> चिवडे हो काय खरं नाही बाबा.
बसा म्हणते पप्पा कपडा पप्पा कपडा पप्पा शर्ट
तुला अजून थोडं बोलायला लागलं तर सगळं तुझंच व्हिडिओ बनवू बाळा, तुला येत नाही बोलायला जास्त.
पप्पा पप्पा व्हिडिओ घ्यायला लागले ना मग म्हणत जावं, मी नाही व्हिडिओ घेणार.
वाका हा हा अशी म्हणणारच नाही ते, आताच असं करायला लागलंय. <laughs> चला ए उठ ग प्रगती, उठा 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 उठा, चला घेऊन टाकू.
व्हिडिओ घ्यायचा.
<laughs> लेकर तुझ्या तुझ्यापेक्षा लेकर आधी व्हिडिओला मूड यायला आणि तू झोपायला लागली. उठ.